नमस्कार, मी हर्षला, Maha job Katta या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी खूप छान अशी जॉब अपडेट घेऊन आलेली आहे. कायमस्वरूपी तुम्हाला या ठिकाणी नोकरी करण्याची संधी मिळणार आहे आणि मुख्य म्हणजे सरकारी जॉब तुम्हाला या ठिकाणी तुमच्या लोकेशन वाईज या ठिकाणी मिळणार आहे. ग्रामपंचायत लेवलला या ठिकाणी तुम्हाला काम करण्याची संधी मिळणार आहे. तर ह्या योजनेअंतर्गत तीन प्रकारच्या जागा निघालेल्या आहेत. ज्यांचं शिक्षण दहावी झाले ते सुद्धा या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहात. बारावी झालेलं आहे त्यांच्यासाठी सुद्धा या ठिकाणी पोस्ट आहेत आणि ज्यांचं ग्रॅज्युएशन झालेलं आहे त्यांच्यासाठी सुद्धा या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत. जागाच्या संख्येचा जर विचार केला तर दोन हजार एकशे बावन्न पदं या ठिकाणी निघालेली आहेत. खूप जास्त पदं आहेत या ठिकाणी, तर नक्की या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. सॅलरीचा विचार केला तर वीस हजार ते अडोतीस हजार दोनशे पर्यंत तुम्हाला या ठिकाणी सॅलरी मिळणार आहे आणि त्याचबरोबर तुमच्या लोकेशन वाईज तुम्हाला या ठिकाणी नोकरी करण्याची संधी मिळते. पोस्ट सुद्धा खूप चांगले असणार आहेत आणि मुख्य म्हणजे या ठिकाणी तुम्हाला परीक्षेसाठी कुठल्याही ठिकाणी कुठल्या सेंटरला जाण्याची गरज नसणार आहे. तुम्ही तुमच्या घरून सुद्धा या ठिकाणी एक्झाम देऊ शकणार आहात. लॅपटॉप असेल, कम्प्युटर असेल किंवा मोबाईल फोन असेल किंवा सायबर कॅफेमध्ये जाऊन सुद्धा तुम्ही या ठिकाणी एक्झाम देऊ शकणार आहात. एकच एक्झाम घेतली जाणार आहे, त्याच्या बेसिसवरती तुमचं या ठिकाणी सिलेक्शन होणार आहे. तर जागा ज्या असतील सॅलरी चांगली दिली जाणार आहे आणि पोस्ट सुद्धा खूप चांगले आहेत, तर नक्की या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. तर आता आपण तर आता आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की या ठिकाणी एक्झाम कशा प्रकारे घेतली जाणार आहे, एज लिमिट काय आहे, फी स्ट्रक्चर काय असणार आहे आणि मुख्य म्हणजे कशा प्रकारे या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. तर मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला हे स्टेप बाय स्टेप सांगणार आहे. व्हिडिओ कुठेही स्किप करायचा नाहीये. त्याआधी चॅनलला जर तुम्ही पहिल्यांदा आला असाल आणि ही व्हिडिओ जर तुम्ही पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तर जास्त वेळ न घालवता चला पाहूयात आता स्क्रीनवर. तर पहिल्यांदा तुम्ही हे समजून घ्या की ह्या जागा कुठे निघालेल्या आहेत आणि कशा संदर्भात आहेत या जागा. तर पशुपालन निगम विभाग अंतर्गत नवीन जागांसाठी ही भरती सुरू झालेली आहे. म्हशी आणि गायी पालन व्यवसाय म्हणून स्वीकारण्यासाठी आणि पशुधन उद्योग आर्थिक आणि तांत्रिकदृष्ट्या प्रगत करण्यासाठी राष्ट्रीय पातळीवरती ही योजना राबविण्यात आलेली आहे. पशुधन गुंतवणूक आणि प्रोत्साहन योजना सुरू करण्यात येत आहे. या योजनेचा उद्देश सामान्य लोकांना पशुधन विकासात गुंतवणूक करण्यास प्रोत्साहित करणे आणि पशुधन उद्योगासाठी म्हशी आणि गायी पालनाला दुग्ध व्यवसायाशी जोडणे हा याचा मुख्य हेतू आहे. तर मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी बघू शकता भारतीय पशुपालन निगम लिमिटेड यांच्या अंतर्गत या जागा निघालेल्या आहेत. कायमस्वरूपी नोकरी असणार आहे, सरकारी नोकरी तुम्हाला या ठिकाणी मिळत आहे आणि ते पण तुमच्या लोकेशन वाईज तुमच्या जिल्ह्यामध्ये तुम्हाला नोकरी करण्याची संधी मिळणार आहे. तर या ठिकाणी तीन पोस्ट निघालेले आहेत, वेगवेगळ्या पोस्ट आहेत. क्वालिफिकेशन तिन्ही पोस्टनुसार वेगवेगळं असणार आहे. तर पशुधन फार्म निवेश अधिकारी यासाठी तीनशे बासष्ट जागा आहेत. अडोतीस दोनशे या ठिकाणी तुम्हाला मासिक वेतन दिलं जाणार आहे.
त्यानंतर दुसरी पोस्ट आहे पशुधन फार्म निवेश सहाय्यक, यासाठी एक हजार चारशे अठ्ठावीस जागा आहे, तीस हजार पाचशे या ठिकाणी सॅलरी मिळते. त्यानंतर आहे तिसरी पोस्ट पशुधन फार्म संचालक सहाय्यक, यासाठी तीनशे बासष्ट जागा आहेत, वीस हजार या ठिकाणी पर मंथ सॅलरी दिली जाणार आहे मित्रांनो, जी की खरंच खूप तिन्ही पोस्टला सॅलरी चांगली दिली जाते. पोस्ट देखील खूप चांगले आहेत आणि मुख्य म्हणजे या ठिकाणी जागा देखील खूप जास्त निघालेल्या आहेत. तर तुम्हाला खूप चांगली ऑपॉर्च्युनिटी आहे तुम्हाला या ठिकाणी नोकरी मिळवण्यासाठी. त्यानंतर आहे या ठिकाणी क्वालिफिकेशन काय लागणार आहे, पात्रता काय आहे. तर जी पहिली पोस्ट मी सांगितली पशुधन फार्म निवेश अधिकारी, यासाठी तुमचं कोणत्याही शाखेतील पदवी झालेलं असणं आवश्यक आहे. त्यानंतर दुसरी जी पोस्ट आहे ती आहे पशुधन फार्म निवेश सहाय्यक, यासाठी बारावी उत्तीर्ण असणं गरजेचं असणार आहे. आणि त्याचबरोबर तिसरी जी पोस्ट आहे ती आहे पशुधन फार्म संचालक सहाय्यक, यासाठी दहावी उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. यामध्ये कुठल्याही प्रकारचं तुम्हाला कोणतं सर्टिफिकेट सांगितलेलं नाहीये किंवा टायपिंग सर्टिफिकेट किंवा M S C I T certificate असणं आवश्यक आहे. फक्त तुमच्याकडे दहावी, बारावी आणि डिग्री जर झालेलं असेल तर तुम्ही कुठल्याही या पोस्टसाठी अप्लाय करू शकता. त्यानंतर आहे या ठिकाणी वयोमर्यादा किती असणार आहे. तर जी पहिली पोस्ट आहे पशुधन फार्म निवेश अधिकारी, यासाठी एकवीस वर्ष ते पंचेचाळीस वर्षापर्यंत तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. पशुधन फार्म निवेश सहाय्यक यासाठी एकवीस वर्ष ते चाळीस वर्षापर्यंत या ठिकाणी अर्ज करू शकता. पशुधन फार्म संचालक सहाय्यक यासाठी अठरा ते चाळीस वर्ष वयाची मर्यादा दिलेली आहे. फॉर्म भरण्याची शेवटची तारीख आहे बारा मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्ही या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने अर्ज हा करू शकता. त्यानंतर आहे या ठिकाणी शुल्क किती आकारलेला आहे. पशुधन फार्म निवेश अधिकारी या पदासाठी नऊशे चव्वेचाळीस रुपये या ठिकाणी शुल्क आकारलेला आहे. पशुधन फार्म निवेश सहाय्यक यासाठी आठशे सव्वीस रुपये, त्याचबरोबर पशुधन फार्म संचालक सहाय्यक यासाठी सातशे आठ रुपये शुल्क आकारलेला आहे. त्यानंतर तुम्ही या ठिकाणी बघू शकता परीक्षका स्थान, या ठिकाणी तुम्ही कुठल्याही ठिकाणून तुमच्या मोबाईल फोन मधून सुद्धा या ठिकाणी एक्झाम देऊ शकणार आहात. तुम्हाला कुठल्याही सेंटरला जाण्याची गरज नसणार आहे. तुम्ही तुमच्या मोबाईल मधून त्याचबरोबर कम्प्युटर, डेस्कटॉप जे पण आहे त्याच्यामधून तुम्ही या ठिकाणी एक्झाम देऊ शकणार आहात. या ठिकाणी तुम्हाला एक्झॅक्टली काम काय करावं लागणार आहे तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता. क्षेत्र में पशुधन फार्म निवेश सहायक नहीं होने की स्थिति में संपूर्ण लक्ष्य पशुधन फार्म निवेश अधिकारी द्वारा किया जाएगा. सभी अधीनस्थ कर्मचारियों को निर्देश देना एवं लक्ष्य की प्राप्ति के लिए प्रोत्साहित करना, क्षेत्र में दिए गए लक्ष्यानुरूप कार्य हो या हो ये सुनिश्चित करना, समस्त प्रकार के खर्चों पर नियंत्रण करना, निगम को निश्चित प्रपत्र पर अपनी कार्य दायित्वों की रिपोर्ट देना, अन्य आदेशित कार्य आवश्यक रूप से करना, या ठिकाणी ही तुमचे कर्तव्य असणार आहे.
यासाठी तुम्हाला मासिक वेतन हे अडोतीस दोनशे दिलं जाणारच आहे, पण त्यासोबतच तुम्हाला या ठिकाणी मासिक लक्ष्य प्राप्ती या ठिकाणी वाहन भत्ता सुद्धा या ठिकाणी दिला जाणार आहे, जो की दोन हजार रुपये आहे. तर दुसरी जी पोस्ट आहे त्यासाठी काय कर्तव्य असणार आहेत? पशुधन फार्म निवेश अधिकारी के अधीन निर्देशों की पालन करना, निगम पशुधन फार्म निवेश अधिकारी को निश्चित प्रपत्र पर अपनी कार्यदायित्व की रिपोर्ट देना. तर हे सगळं एकंदरीतच कामाचा रिपोर्ट तुम्हाला जे अधिकारी आहेत त्यांना द्यायचा आहे.
तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला मी डिटेल माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. याची जी अप्लाय लिंक आहे मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हिडिओच्या खाली दिलेली आहे, त्या ठिकाणून जाऊन तुम्ही त्या ठिकाणी अप्लाय करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांवर ही व्हिडिओ शेअर करा. तर चला मग भेटूया अशाच नवीन जॉब अपडेट व्हिडिओसह. धन्यवाद.